नाही नैस सगळ्याच नैसर्गिक मित्रांनी एकत्र राहिलं पाहिजे आणि आपण साधारण महाविकास आघाडीचे घटक पक्ष जेवढे आहेत त्याच्यात समाजवादी पक्ष आहे शेका पक्ष आहे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आहे कम्युनिस्ट पक्ष आहे आंबेडकरवादी विचारांचे पक्ष आहेत आंबेडकर खरात किंवा महादेव जानकर अशा सगळ्याच पक्षांना एकत्र घेऊन मुंबईची निवडणूक लढवूया असं कार्यकर्त्यांनी साहेबांसमोर मत मांडलेलं आहे राष्ट्रवादी पक्षाची भूमिका कार्यकर्त्यांनी जी मांडली आहे ती की महाविकास आघाडी जी होती त्यांना घेऊन आणि साधारण आपली ताकद वाढवून आपण भाजपला कसं पराभूत करू शकतो याची रणनीती आखावी त्यांनी सगळ्यांनी विनंती केली मनसेबाबत मनसेचा प्रस्तावच नाही अजून त्याबाबत अजून चर्चाही नाही त्याच्यामुळे त्याच्यावरती की आता सध्या तरी अर्थ नाही महाविकास आघाडी आणि त्यांच्या घटक पक्षांनी एकत्र राहावं अशी भावना कार्यकर्त्यांनी व्यक्त केली तर तेच आम्ही सांगितलं की साधारण सगळ्यांची भावना तीच आहे मुंबईची एक परिस्थिती वेगळी आहे महाराष्ट्रात वेगळी आहे महाराष्ट्रात कशा युवती आणि आघाड्या झाल्या आहेत ते तुम्ही बघताय त्यामुळे स्थानिक पातळीवरच्या लोकांनीच जास्त विचार करून आपापला निर्णय घ्यावा या निर्णयावर वरिष्ठ पातळीवरचे नेते